पहिले तुमचं नाव सांगा, मी थोडंफार सांगतो. ठीक आहे, तुमचं नाव सांगा आधी तुम्ही.
मीनाबाई प्रकाश साळवे,
कुठनं आलं? कुठनं आलं?
Aurangabad M I D C.
तर अ, हा मोर्चा कशासाठी आणि इथं लोक का जमले ह्याच्याबद्दल थोडी माहिती सांगा आम्हाला.
हा मोर्चा असा जमलेला आहे की आमच्या बुद्ध लेणीवरती एका जातीवाद्यांनी नोटीस दिलेला आहे की ही लेणी इथून अ, ही अतिक्रमणात येत आहे आणि पाडण्यात यावी, त्यासाठी हा मोर्चा निघलेला आहे. कारण त्या जातीवाद्यांनी बुद्ध लेणीवर त्याची हिंमत कशी काय झाली नोटीस देण्यासाठी आणि तो कसा का तिथं शिरला? कारण ही बुद्ध लेणी आजकालची खूप वर्षापासून आहे. कारण अ, सोळा वर्ष संघर्ष चालला होता ही लेणी विद्यापीठ नाव विस्तारासाठी. त्याच्यात कितीतरी आया बहिणीच्या आत्महत्या झाल्या, अत्याचार झाले, कितीतरी जीव गेले आणि आज ते लोक म्हणतात की ही बुद्ध लेणीवर अतिक्रमण करत आहात, ही अतिक्रमणाची जागा आहे. हे आम्ही मान्य करून घेणार नाही. कारण आमच्या बऱ्याच जणांच्या पिढ्यानपिढ्यांचा जीव तिथं गेलेला आहे आणि तो पूर्ण विद्यापीठ परिसर हा बाबासाहेबांच्या नावाचा आहे. त्या नावासाठी तिथं संघर्ष करावा लागलेला आहे, तेव्हा कुठं ती लेणी तिथं उभारण्यात आलेली आहे. हे लोकांच्या डोक्यातलं वेडं काढण्यासाठी आम्ही हा संघर्ष काढलेला आहे. हा मोर्चा इथं उभा केलेला आहे की जातीवाद्यांनी कोणी बुद्ध लेणीविषयी भिक्खू संघांना त्रास देऊ नये किंवा त्यांना कोणतीही नोटीस देऊ नये, त्यासाठी हा मोर्चा आम्ही इथं उभारलेला आहे.
सर, तुम्ही एवढं सांगा आम्हाला की आपला समाज एकत्र येण्यासाठी काय करू शकता तुम्ही? काय केलं पाहिजे आपल्या समाजाने? आपला पाचशे हजारसाठी आणि दारूसाठी लोक वेगवेगळे होतात आणि दुसऱ्याला मत देतात. एवढं ठाम महत्त्व आपले प्रकाश बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या मागे का जात नाही लोक? असे जर एकत्र आले तर काय होऊ शकतो?
सर्व समाज हा एकत्र येऊ शकतो, पण बाकीचे लोक जे आहेत ते एकीने राहत नाहीत. कारण त्यांना इकडे तिकडे दारूचा घोट भेटला की ते तिकडे जातात. म्हणून ब- बौद्ध समाजाचं हे मतदान पांगत आहे, म्हणून एकीने सर्वांनी मतदान केलं पाहिजे आणि या भ्रष्टाचार जे सरकार आहे याला नष्ट केलं पाहिजे. ही सर्व भीमसैनिकांना विनंती आहे. कारण सर्वजण एक व्हा आणि एकी करा तरच आपला समाज पुढे जाईल. हा, म्हणून म्हणायचं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तथागत गौतम बुद्धांचा, भिक्खू संघाचा अरे लेणी आमच्या हक्काची, लेणी आमच्या हक्काची, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
जय असो, जय असो, जय असो. नाही कुणाच्या बापा, नाही कुणाच्या बापा.
जय भीम, जय भारत.
जय भीम. Thank you sir.